तर हाय गाईज, Kusum YouTube channel मध्ये तुमचं पुन्हा एकदा
सहर्ष स्वागत आहे.
कसे आहेत?
तर कसे आहेत तुम्ही? धम्म सकाळ, jay bhim.
धम्म सकाळ, jay bhim.
आज सकाळी सकाळी ब्लॉग काढत आहे गाईस. तर आमची एक छोटीशी आम्ही पण एक सिरीज चालू करते, आमचं डेली रुटीनची सिरीज चालू करते आणि तुम्ही पाहू शकता गाईज व्हिडिओच्या माध्यमातून. आता आम्ही चाललेलो आहे, वाजलेले 7:15, म्हणजे नॉर्मली 7:30 झालेले. तर आम्ही आता चाललेलो आहे गार्डनमध्ये आणि जॉगिंग करायला चाललेलो आहे. आम्ही बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आम्ही जॉगिंग करतो, काय करतो. आमची रुटीन डेली आजपासून आम्ही तुम्हाला दाखवणार. तर चला तर गाईस मग भेटूया, चला लवकर जाऊया चला
गार्डन मध्ये. चला. तर गाईज आम्ही निघालोय गार्डन साठी. भरपूर थंडी आहे, बघू शकता.
गाईस आलेलो आहे आणि हे बघा तुमच्या कुसुमताई डेली रुटीन ब्लॉग करत आहे. बघा डेली रुटीन त्यांचा व्यायाम चालू आलेलं आहे बघा, खूप छान अशा प्रकारे करत आहे बघा. आणि माझं पण झालेलं आहे आताच. चला तर मग पुढे भेटूया. हे बघा आता सायकलिंग करत आहे. हे बघा डेली रुटीन कसं वाटतं तुम्हाला? डेली रुटीन ब्लॉग करतात आहे बघा. रोज येता, रोज सकाळी तुम्ही पण या गाईस आणि तुम्ही तुमच्या शरीराची काळजी घ्या.
तुम्ही पण गाईज करायला पाहिजे एक्सरसाइज.
बघा बघू शकता, लांबून तुम्हाला दाखवतोय बघा, स्पीडमध्ये स्पीड स्पीड अप बघा, बघू शकता. खूप छान अशा प्रकारे बघा, बघू शकता गाईस तुम्ही. आणि असं माहोल आहे गार्डनचं, सकाळी मॉर्निंगचं आहे बघा, बघू शकता. आहे बघा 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 असं आहे अशा प्रकारे. बाबा आणि आम्ही डेली रुटीनला येतो व्यायाम करायला. बाबा कसं वाटतं तुम्हाला व्यायाम करून? चांगलं वाटतं.
गाईज लोकांशी बोला गाईज.
म्हणजे व्यायाम करून कसं वाटतं तुम्हाला सकाळी सकाळी? मॉर्निंगला? किती वर्ष आले बाबा येता तुम्ही?
बरेच वर्ष झाले, 5 वर्ष झाले.
5 वर्ष आले बाबा येत आहे. बाबाची फिटनेस बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही या बाबा सगळ्यांना आव्हान करत आहे की सकाळी सकाळी मॉर्निंगला, अरे युट्यूब चॅनलला
कोणाला कोणाला आवाहन करताय? हा,
पब्लिकला पब्लिकला
पब्लिकला आव्हान करतोय आपण.
बरोबर.
तुम्ही बोला ना त्याच्यावर.
बघा ते काका पण बोला.
<laughs>
बोला. व्हिडिओ करायला लागले.
हा तुम्ही या फेमस होल बाबा युट्यूबला.
हा,
उद्या याल ना तुम्ही युट्यूब वर.
म्हणजे बाबा आव्हान करताय की 5 वर्षापासून बाबा येतात हे व्यायाम करायला आणि बाबाचं फिटनेस तुम्ही बघू शकता.
युट्यूबवर याल ना उद्या.
तर तुम्ही गाईस यंग पोरांना जास्तीत जास्त आव्हान करत आहे,
काका बोला, तुम्ही बोला,
मार्गदर्शन करा की जेणेकरून सगळ्यांचा फिटनेस
मार्गदर्शन करा चांगलं आणि व्यसन करू नका,
बोला ना बोला.
फिटनेस व्यवस्थित, प्रत्येकाने व्यसनाच्या आहारी जाऊ नका आणि व्यायाम करा.
व्यसनाच्या आहारी जाऊ नका आणि शरीरावर फिट राहा आणि व्यायाम करा.
सकाळी उठून मॉर्निंग वॉक करत जा, त्यामध्ये तुमची फिटनेस व्यवस्थित राहील.
ते युट्यूब चॅनल आहे ना, ते आम्ही व्हिडिओ काढतो,
व्यवस्थित राहील, बरोबर.
व्हिडिओ बनवतोय.
लिंक घ्या ना.
आणि आज हे ना ही काळाची गरज आहे फिटनेस.
गरज आहे, खरंच आहे.
हो बघा हे काका पण रोज डेली येतात हा इथं.
आणि आज यंग यंग मुलांना पण हार्ट अटॅक आणि अशा काही भरपूर हे होतात, तर ते
हा झाला ना, मुलगा वारला तो.
बघा या ताई आल्या, बोलतात काय करताय तुम्ही? <laughs> घ्या ना kusum rupavate 92.
कोण? काय केलं सकाळी? अरे आता दिवस शाळेत उद्या सुट्टी ना, उद्या झेंडावंदन आहे ना. एक प्रकारे असं आहे, बघू शकता तुम्ही गाईस, मॉर्निंग वॉकला या आणि रोज
कंटिन्यू करा आता. पब्लिक बघा गाईज, पब्लिक पूर्ण करते. हे बघा मस्तपैकी. हे पण करायचंय आम्हाला, आता जाऊ आम्ही करायला.
बघा गाईस, आता तुमच्या कुसुमताई जात आहे. बघा बघा, बघू शकता तुम्ही पण रोज या गाईस.
काल दिवस होता ना, तर पोटऱ्या अशा खेचल्या जात होत्या आणि वीकनेस पण होता.
7:45 झाले, 8 वाजले, 8. बघू शकता काही जातही तुम्ही डेली रुटीन vlog करू शकता मस्तपैकी.
आता आपले डेली रुटीनच vlog येणार मस्तपैकी.
चला तर मग पुढे बघ. हे पूर्ण बघा, हा एक प्रकारचा व्यायाम आहे, बघू शकता. बघा पूर्ण शरीराला काम करतो.
हे बघा सूर्याची किरण पण पडले अंगावर मस्तपैकी. सूर्य पण आला निघाला. मारा पटापट.
हो आपण कुसुमताई बघू शकता, यांनी खूप असं पूर्ण नाही वाकायचं बाई, थोडंसं.
10, अजून 10 मारू, 5 मारते फक्त.
मा
पॉसिबल.
व्यायाम तुमच्या कुसुमताईचा बघू शकता. 4 5.
तोंड बघू राखीच अवघड आहे ना.
बघा, बघू शकता काय श्वास सोडायचा आणि श्वास घ्यायचा, प्राणायाम करत सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक. बघू शकता काय मस्त गार्डनमध्ये बसून.
ये मेरा ना यूनिवर्स मल्टीट्रेड कंपनी है, मेरा नाम गीता शेट्टी है। और आज हमारा कैसा है ना, हम लोग ये door to door free education campaign कर चुके हैं।
अच्छा.
और ये अभी जो यहाँ पे मैं इसलिए खड़ी हूँ क्योंकि हम जीवन हमारी बड़ी पूंजी है, तो हमें ध्यान देना ही होता है।
बड़ी पूंजी, यस.
तो उस चक्कर में मतलब हमें वॉकिंग आज सच में लोग करने लगे हैं, अवेयरनेस आया है, बट फुल पोषण खाना है ना, ये स्किप हुआ है।
सही सही सही.
ये मम्मी का जो खाना है ना, ये पोषण खाना नहीं खाते, बाहर का खाना, जंक फूड खाते हैं।
बाहर का खाते हैं, ज़्यादा जंक फूड खाते हैं. यस,
मम्मी का चलन भी कम हो गया। हमारा भोजन, हमारे मतलब खाना ही हमारा एक्चुअली सब कुछ है, डिपेंड है, बट खाना हम लोग खाते नहीं है।
बरोबर है, बरोबर.
एक तो फास्ट लाइफ हो गया है, टाइम नहीं है, एंड सेकेंडली इतना पूरा खाने को बैठने के लिए कोई मतलब राजी नहीं, because food junk food में ज़्यादा इम्पोज होता है।
यस,
सो हम इसमें जाते, क्या बोलते, जो जीभ को लाभा जो भाया वही हमने लगाया, गले लगाया।
उसे लगाया, बराबर. यस,
अभी बच्चों को ये देंगे और ये देंगे तो ये पिकअप करेंगे, वही होता है।
वही जंक फूड में, हाँ, ये पिकअप करेंगे. यस,
सो इन सब का मतलब अभी WHO मालूम है ना,
हाँ, WHO, हाँ, यस, वेल्थ और
हेल्थ ऑर्गेनाइजेशन WHO, इन्होंने क्या बोला है कि हमारे जीवन में 7 तत्व होने चाहिए: water, minerals, proteins, vitamins, fibre, carbohydrates and fats.
yes, proteins, vitamins, fibre, yes yes
Okay, but हमारे लाइफ में फैट्स एंड कार्बोहाइड्रेट्स ही ज़्यादा है, हम इसको इनटेक ज़्यादा करते हैं और पानी भी हम लोग निगलेक्ट करते हैं।
yes, सही. यस, ज़्यादा नहीं पीते, जाना चाहिए दिन में.
एक्चुअली पानी 7 लीटर्स जाना चाहिए, बट हम लोग क्या दिन में एक 2 लीटर पी लिया, 3-4 ग्लास पी लिया, खत्म हो जाता है, क्योंकि हम लोग ज़्यादा फोकस क्या करते हैं? कोल्ड ड्रिंक में.
येस येस बरोबर.
तो वो भी कम हो गया है. उस चक्कर में क्या होता है, हमारे बॉडी में ना मिनरल्स है, ना विटामिन है, ना फाइबर है, कुछ नहीं है.
vitamin,
होने की वजह से क्या होता है ना, हम स्ट्रेस में जाते हैं, अस्थमा होता है, बच्चों को हर महीने में सर्दी खांसी है और हार्ट डिजीज तो ऐसा कॉमन है ना कि वो ज़माना ख़त्म हो गया कि 5-50 के बाद होना.
येस येस
आज 30 का, 25 का लड़कों को भी हार्ट कार्डियक होता ही है.
हो रहा है, हो रहा है, हो रहा है,
सो उन सबका निवारण हमारा कंपनी यूनिबिस मल्टी ट्रेडिंग जो है ना, ऑर्गेनिक है, आयुर्वेदिक और हर्बल.
हर्बल है, येस.
तो ये सब, ये कैसे है ना, ये इन चीज़ों को जगह लेता है, लेकिन हमें टाइम नहीं ना, तो ये ले लो. एक सिंपल एक ऐसा, जैसे अभी हमारा नोनी है, like I can say noni is a रामबाण, मैं इसको रामबाण बोलती हूँ. लाइक इसके अंदर सारे तत्व हैं जो हमारे बॉडी के लिए चाहिए.
ये लिक्विड है क्या?
यहाँ लिक्विड है, अपना लिक्विड बेस में है, लाइक दो ढक्कन.
हे बघा गाईस, असं आहे लिक्विड आहे यांचा आयुर्वेदिक पूर्ण.
हाँ, नोनी.
तो ये कैसा रोज कैसा लेना हाँ.
हाँ, दो ढक्कन, दो ढक्कन और चार ढक्कन वाटर, लुकवार्म, वो लुकवार्म पानी.
म्हणजे हे जे आहे हे दोन दोन झाकण घ्यायचं आणि चार चार झाकण पाणी घ्यायचं त्याच्याबरोबर.
नोनी है.
आणि रोज मतलब मॉर्निंग में.
रोज लेने का. Because ये फूड सप्लीमेंट है ना, तो एक पूरा पोर्शन है.
नाश्ता के पहले?
हाँ, एम्प्टी स्टमक फॉर 40 मिनट्स लेने का और उसके बाद वॉक करो, जॉग करो, एक्सरसाइज करो, ये पी के कुछ भी कर सकते
म्हणजे आफ्टर हा. म्हणजे एक्सरसाइजच्या पहिले
उसके बाद खाना कब खाना?
उसके बाद 40 मिनट्स के बाद आप ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट कर सकते हो.
पाऊण तासानंतर तुम्ही ब्रेकफास्ट करू शकता. मॉर्निंगला, मॉर्निंग वॉकच्या येण्याच्या पहिले घ्या, मॉर्निंग वॉक करा, त्याच्यानंतर पाऊण तासांनी ब्रेकफास्ट करा.
हाँ, और ये लिवर डिटॉक्स है, सबसे मेन की है हमारा. लिवर डिटॉक्स क्या करता है? हमारा लिवर क्लेंस करने का काम करता है.
अच्छा.
तो लीवर को, अभी हम लीवर को अंदर जाके ब्रश थोड़ी कर सकते हैं, और लीवर को क्लीन मतलब डिटॉक्सिफाइंग करता है बॉडी को पूरा कंप्लीट फॉर्म में. और ये एक कैप्सूल उसके मतलब ये जो ड्रिंक्स के साथ एक कैप्सूल दिन रोज का, मतलब हम तो दो बोलते हैं, लेकिन एक भी लेंगे तो भी बहुत फर्क पड़ता है. आज लीवर हमारा बहुत जल्दी डैमेज हो जाता है, लीवर डैमेज हो गया कि खत्म हो गई कहानी.
हम्म.
तो ये लिवर डिटॉक्स है.
हाँ.
ये ओमेगा 3 है, मोरिंगा है और ये टूथपेस्ट है.
अच्छा, ये जो है ये अच्छा.
टूथपेस्ट मैं ये कर सकती हूँ क्या? तुलसी का डेमोन्स्ट्रेशन करके दिखाऊं? हाँ.
हाँ, करके दिखाओ ना.
तुलसी, कपूर तुलसी और राम तुलसी और श्याम तुलसी. This is thermocol, right?
हम्म.
अभी थर्माकोल कैसा है ना, ना डैमेज होता ना डिस्ट्रॉय होता, और ये band है क्योंकि
Yes yes
हम्म.
this is completely chemical made है. ओके, सो सर आपका हाथ दिखाओ. I just show you the demonstration of tulsi. So मैं ये एक ही ड्रॉप डालूंगी तुलसी का.
और आप देखो कैसे धीरे धीरे पूरा मेल्ट होके पूरा मेल्ट हो जाएगा.
हाँ, ये देख.
म्हणजे हे बघा, त्याच्यावरती तुलसीचं हे टाकलंय त्यांनी, थेंब टाकलेले,
हाँ हाँ,
लिक्विड. हाँ.
तर ते पूर्ण म्हणजे डिस्ट्रॉय होत आहे ते बघा.
पूरा धीरे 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 देखो पूरा पूरा डिस्ट्रॉय हो गया.
हे बघा, मतलब ये दांत को लगा सकते हैं.
हाँ, ये तो इतना अच्छा है ना, कारगर है कि, और देखो आपका स्किन को कुछ नहीं होने वाला. देखो ये पूरा डिस्ट्रॉय हो गया, पूरा डिस्ट्रॉय हो गया ना स्किन. हम लोग है ना कोविड में सैनिटाइजर यही यूज किया है, दूसरा कोई सैनिटाइजर, बाकी सब सैनिटाइजर में अल्कोहल है.
अच्छा अच्छा अच्छा.
This is absolutely natural form.
Baba,
और अपना अंदर का जो इंटेस्टाइन है ना उसको क्लीन करने का काम, बहुत अच्छी खुशबू, क्योंकि 4 तुलसियों का अर्क है ना उसमें, तो अपना पूरा इंटेस्टाइन, लार्ज
स्मेल भी आ रही ना उसकी.
ये क्या है, मतलब किसके लिए यूज होता है?
इंटेस्टाइन. ये तो डेली आप, मैं तो मेरा वाटर बॉटल है ना उसमें पानी एक ड्रॉप डाल के पूरा दिन यही पानी पीती हूँ.
हाँ,
Because क्या था, हम पोल्यूशन लेते हैं, इंटेक तो कितना होता है,
यस यस यस.
हाँ
पोल्यूशन है, स्मेल है, फिर बाद में हम अभी बाहर भी खाना रोक ही नहीं सकते.
हाँ,
तो ये कैसा है ना, पूरा एक रात को गुनगुना पानी में एक डाल के सो भी जाओगे ना, सुबह पूरा क्लीन हो जाता.
कितना ml है मैडम?
ये 50 ml रहेगा, 300 है.
50 ml. और क्या प्राइस है इसका? इसका
हाँ, 1 बॉटल फॉर 300. ये 4 महीना आराम से जाता है, because only 1 drop ना.
मतलब ये अपन जो रेगुलर पानी यूज करते हैं तो उसमें डालना है कितना?
यस, मैंने तो क्या किया, घर की कलची है ना उसमें एक ड्रॉप डाल दिया, पूरा दिन पियो, वही पानी पियो, कोई फर्क नहीं.
मटके में. हाँ,
और आज मैं इतना ठंडी में खड़ी हूँ, ठंडी के सीजन में मुझे कभी सर्दी,
म्हणजे तुम्ही विचार करू शकता की थर्माकोलचा एक आपल्या तुकडा त्यांनी एक्झाम्पल दाखवला, तर हे त्याला डिस्ट्रॉय करतं, म्हणजे किती एकदम आयुर्वेदिक
हाँ
पावरफुल है,
आणि प्युअर आहे.
पावरफुल है. यस,
तर तुम्ही पाण्याच्या याच्यामध्ये समजा एका कळशीमध्ये जरी एक थेंब टाकलं आणि दिवसभर पाणी पिलं तर तुमचं शरीर एकदम स्वस्थ राहील, असं
हाँ, यस,
स्वस्थ रहे.
त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्ही नक्की यूज करा.
केमिकल फ्री बॉडी.
50 ml ची बॉटल आहे आणि याची प्राइस 300 रुपये आहे गाईस.
हाँ, यस यस, यूनिबिज मल्टी ट्रेड.
आणि हे इकडे आपले भोईर दादाचं मैदान आहे सर्वोदय नगरमध्ये.
हाँ
त्या भोईर दादाच्या शाखेच्या बाजूला मैदान आहे, तिथे ताई या,
ये दीदी का नंबर भी दिए जाएगा नीचे
हाँ,
हा ताई या रोज बसलेल्या असतात.
लिंक में,
तर तुम्ही इथे नक्की विजिट करा आणि यांचे खूप चांगले प्रोडक्ट आहेत आणि नक्की तुम्ही एकदा विजिट करा
विजिट द्या.
यस
आणि नक्की प्रोडक्ट खरेदी करा आणि त्याचं काय त्याचं इफेक्ट येतात ते नक्की तुम्ही यांना येऊन सांगू शकता.
आपल्या स्वास्थ्यासाठी या ताई उभ्या आहेत इथं, हे नक्की काळजीपूर्वक लक्षात घ्या.
यस. हाँ, टूथपेस्ट से भी क्या होता है ना, अपना थायराइड होता है.
अच्छा, यस यस यस,
टूथपेस्ट से सब सुबह सुबह ब्रश करते हैं ना, तो सब पेस्ट में है ना, मैं वो भी दिखा सकती हूँ, लेकिन अभी अगर चाहिए तो दिखा सकती हूँ, क्योंकि उसमें हर एक पेस्ट में केमिकल कितना है और हमारा पेस्ट एकदम केमिकल फ्री है.
हं. हम्म, हम्म, हम्म,
आयुर्वेदिक है, यस.
यस, क्योंकि इसमें झाग नहीं होता, जिसमें भी झाग होता है उसमें फ्लोराइड होता है.
अच्छा, ये मिनिमम कितना 100 ml है ना?
हम्म, हम्म.
हाँ, 100 ml है, 107.
100 ml का हे आहे
हा, बोला बोला.
टूथपेस्ट आहे, हे पण पूर्ण आयुर्वेदिक आहे आणि बाकीचे जे टूथपेस्ट असतात त्याच्यामध्ये अल्कोहोल आणि हे नसतं, सगळं मिक्स असतं. तर हे 100 ml ते 170 रुपयाचं आहे.
मैं नहीं लाई हूँ, नहीं तो मैं दिखाती
हम्म.
तर तुम्ही हे पण तुम्ही यूज करू शकता.
थी.
ठीक है दीदी, हम कल आएंगे तो कल भी हम आधा
कल आओ, हाँ कल,
हे बघा, बाबा भी उभे आहे इथं.
दिखाएंगे.
हाँ वो लेते हैं, वो लेते हैं, वो नोनी लेते हैं.
बाबा, आपको क्या चाहिए? हाँ, क्या
यस,
बाबा घेऊन जातात आणि बाबाला म्हणजे बाबा कसा अनुभव आहे, खूप चांगला आहे का अनुभव?
पीने क्या है?
बाबा बोलतात की खूप चांगला अनुभव आहे.
बोला ना.
कितने?
हो, हे अमृत जेवणाची सकाळी दररोज घेतो इथं, त्याचा चांगला असर वाटतो मला.
असर चांगला वाटतो बाबाला आणि खूप चांगल्या प्रकारे त्याचं हे होतंय.
हे बघा, हे युनिक. हा, हे बघा, हे बाबा घेतात रोज.
तुम्ही एक वेळा या ताईंकडे विजिट करा.
यस, आज वो
या बाबांचं फिगर बघा आणि मग या.
<laughs>
अभी दीदी ये मतलब आप इनको दे रहे क्या?
यस, उनको बनाऊंगी अभी.
तो ये कितना ये ऐसा?
फिलहाल ये छोटा ही ग्लास रखा है, 40 ml glass for 20 rupees.
अच्छा, 40 ml glass से 20 रुपीज़.
यस,
तो हमको भी दो बनाइए, हम भी आज लेके जाएंगे, हम भी आज देखेंगे, है ना बस?
ओके, yes, 100%.
चलेंगे.
हमको भी बनाइए.
हाँ,
आम्ही तुम्हाला पिऊन दाखवतो गाईस आणि तुम्ही या नक्की इथं विजिट करा.
हे बघा आता दीदी.
आणि यांच्या प्रोडक्टचे पण चांगले आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत आणि आयुर्वेदिक प्रोडक्टचं काही साईड इफेक्ट नसतं.
नहीं,
हे बघा, एक बुज घेतलंय
एक यस.
हे बघा, एक बूज घेतलेले आहे
दीदीने.
और ये है ना मेरा, हाँ, बिसलरी पानी है और वो भी गर्म करके लाई हूँ.
आणि त्याच्यात वॉटर टाकणार आता ते. गरम कर केलं आहे का?
यस, हाँ, बिसलरी क्योंकि
गरम करून वॉटर आणलेलं आहे त्यांनी आणि आता ते त्यांच्यात टाकणार आहे आणि आपणही पिऊन बघूया गाईस काय त्याचा फरक पडत आहे.
तोच बुज घ्यायचा आणि
कितना चार
यस, लेकिन अभी ग्लास छोटा है ना, तो मैं
त्याच्यानेच आपण पाणी टाकायचं.
चार बुश डालेंगे क्या?
चार डालना है, लेकिन अभी ग्लास छोटा होने की वजह से मैं, हाँ,
छोटा है, दोन दोन बुश टाकणार, मिनिमम दोन बुश.
हॉट वाटर लेने का.
पाणी गरम घ्यायचं आणि कोमट नॉर्मल.
हाँ, यस,
ये कितने ml का बॉटल बोले?
ये 900 ml रहेगा.
कितना है इसका प्राइस?
900 ml है, 31,399.
हे 900 ml ची बॉटल आहे, 1399 रुपयाला आपल्याला भेटेल. तुम्ही इथे येऊ शकता आणि नक्की याचा उपयोग करू शकता. आयुर्वेदिक आहे प्युअर. हे बघा, बाबा पण पित आहे आणि आपल्याला पण ताई बनवून देते, आपणही पिऊन दाखवते.
हे बघा बाबांनी,
यस,
म्हणजे नाही तर तुम्ही बोलाल काय तुम्ही हे करता, थोडासा आपण पण पिऊन दाखवूया. <laughs>
हाँ,
मग तुम्ही परत बोलाल तुम्हीच घेतलं नाही ना, आम्हाला कसं सांगतात.
हा,
<laughs>
<laughs>
असं नको व्हायला,
हा ना.
yes,
म्हणून आपण
हा, चला मग आम्ही पण ट्राय करतो आता.
thank you. See, 20 rupees. <laughs>
हा बघा.
शुगर फ्री आणि शुगर फ्री ज्यांना म्हणजे Diabetes आहे त्यांनाही काही प्रॉब्लेम होऊ शकत नाही, ते घेऊ शकता.
Yes, it is sugar. वो हाँ, एक्चुअली डायबिटीज लोगों के लिए है, because body pain, muscle pain जो होता है ना, उससे सबसे रिलीफ है. It's a food supplement ना.
ॲक्च्युली घ्यायला पाहिजे, माहिती आहे, खूप आयुर्वेदिक आहे.
हाँ,
डायरेक्ट 1399चीच बॉटल घेऊन टाकायची मग तर बघा,
तो ले लो ना, मैं खड़ी हूँ, एक मिनट रुको.
<laughs>
मैम, आप भी ले लो.
हा हा.
काही असं बनवलेलं नाही काही नाही, तर आता पिऊन दाखवतो तुम्हाला.
हे बघा ताईनी रेडी केलंय.
हे बघा,
हाँ,
हे बघा गाईज, मी पण घेतला आहे. बघू शकतात, असं म्हणाल की खाली ग्लास आहे, बघा भरलेला आहे. चला पिऊया.
तुम्ही बघा, पिऊन बघू शकता, कटकन पिऊन.
टेस्ट पण छान आहे गाईज, येऊन नक्की विजिट द्या आणि पिऊन बघा.
आयुर्वेदिक आहे प्युअर.
चला तर
चला तर भेटूया मग.
Number is 9619961669. Rita Shetty.
Yes,
Thank you.
हे बघा, Welcome. हे बघा, दीदींनी आपली सगळी माहिती दिली आहे, तर तुम्ही नक्की विजिट द्या आणि दीदींना प्रोत्साहन द्या, जास्तीत जास्त येऊन इथं व्हिजिट करा. चला तर
चलो ma'am,
Thank you.
चलो.
Welcome. तर सर्वोदय नगर चिखलोली शिवसेना शाखा, जनसंपर्क कार्यालय, तर इथं या ऑफिसच्याच जवळ या मॅडम असतात. या गार्डनमध्ये बघू शकता तुम्ही, भोईर गार्डन हे आपलं माहितीच आहे ना तुम्हाला.
होईल गार्डन, होईल गार्डन.
हे बघा लोटस पाईनच्या पुढे.
चलो.
चला तर जाऊया आता आपण. चला तर काही आता निघालोय, बघू शकतात इकडचा मस्त माहोल कसा वाटतो तुम्हाला एकदा कमेंट मध्ये सांगा ना गाईज. हे बघा किती हवा आहे बाबा, जाम थंडी वाजते. तुमचे दादा बघा किती हळू चालवत आहे गाडी. चला तर भेटूया घरी आपण मस्त पैकी
हा,
चाय के साथ.
काय तर ठेवू माझी बिजी ते करतो बाबा, लय कुडकुड होते.
हा, मला नाश्त्याला पण बनवायचं. एकदा काय तुमच्या दादाची मी हालत दाखवते तुम्हाला मस्त पैकी. बघा हे बघा कशी कुडकुड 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 करते. मी तर स्वेटर घालून आली, मला माहिती होतं परवा आलेली ना, जाम कुडकुड कुडकुड झालेली, जाम थंडी. बघा कानात पण मी असं कॉटन टाकलेलं आहे आज. बाबा भरपूर थंडी गाईज, भरपूर. कमेंट मध्ये नक्की सांगा की तुमच्याकडे थंडी कशी आहे, काय मस्त आहे का. आम्हाला तर लय फटके लागताय थंडीचे, काय बरं. चला भेटूया घरी.
तर गाईज बघा, आता घरी आलेलो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
आणि आजचा आमचा पहिला दिवस होता गाईज, आणि उद्या आता आम्ही परत तुम्हाला दुसरा दिवस दाखवू कसं आहे काय, आणि व्हिडिओ नक्की पहा.
हा,
चला तर मग jay bhim,
जय संविधान, जय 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 jay bhim.
जय संविधान, जय भारत. चला.
तर बघा नवीन असल्यास चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा गाईज, तुमचा सपोर्ट पाहिजे ना आम्हाला. चला तर बाय बाय.